नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आजची आपली रेसिपी आहे पारसी धानसाकची. नेहमी नेहमी आपण आमटी किंवा अजून दुसरं काही करून खातो. आज आपण थोडं दुसरं वेगळं करून खाऊया. ते पारसी धानसाकची रेसिपी आज मी दाखवते. मुळात पारसी धानसाक हा नॉनव्हेज आहे, पण आपण आज जी रेसिपी करतो तो प्युअर पारसी धानसाक. तर आपण स्वयंपाकघरात जाऊया, रेसिपी लॉंग आहे. चला तर मग, पारसी धानसाकचा मसाला एकदम वेगळा असतो. त्यासाठी या बोलमध्ये मी मिक्सरमध्ये टोमॅटो, लसूण आणि 1 चिंचेचं बोटूक टाकलेलं आहे. आता हे मी दळून आणणार आहे. आणि आता बघा, पारसी धानसाकमध्ये भाज्या उकडून घातल्या जातात, त्यामुळे हे बघा, या 5 प्रकारच्या भाज्या मी घेतल्या आहेत. कोहळं आहे, बटाटा, वांगं, कांदा आणि ढेमसं, सिमला मिरची. या 5-6 भाज्या मी घेतल्या आणि या उकडून घेतलेल्या आहेत. त्यामुळे या भाज्या पण मला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायच्या आहेत. आणि धानसाकमध्ये घालण्यासाठी 5 प्रकारची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ, उडदाची डाळ, चण्याची डाळ, तुरीची डाळ, मसुरीची डाळ. आणि ही डाळ मी शिजवून घेतलेली आहे आणि ही पण आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायची आहे. धानसाकमध्ये सगळं मिक्स केलेलं असतं. धनसाकला फोडणी देण्यासाठी आपल्याला जो मसाला करायचा आहे तो आपण मिक्सरमध्ये करतो आहे. सुखा मसाल्यामध्ये लाल मिरची, लसूण, जिरं वाटून घेतलं आहे. जिऱ्याची आणि तुपाची फोडणी देतात. कढईत मी तूप टाकलं आहे. हे जिरं, हे तेजपान. आणि धानसाकमध्ये त्याच मिक्सरमध्ये मी आता ही दालचिनी आणि हे जे काळी आपली मोठी वेलची आहे ही पण मी मिक्सरमध्ये टाकते तुमच्यासमोर. त्यानंतर त्यात आपण या लवंगा टाकतो आहे 5, कारण की ही जरा रेसिपी चणचणीत आणि तिखट असते. ॲक्च्युली त्यांची मटणाची रेसिपी असल्यामुळे ही तिखट असते आणि ही भाताबरोबर खाल्ली जाते. तर फोडणी द्यायला आपण तेजपान वापरणार आहोत. आता याच्यामध्ये टोमॅटो, लसूण, त्यानंतर 2 मोठ्या वेलच्या आणि दालचिनी आणि लवंग हे टाकलं आहे. आता मी हे दळून आणते, मग पुढची रेसिपी दाखवते. आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हा मसाला मी मिक्सरमधनं दळून आणलेला आहे. कढईत मी तूप घातलं आहे आणि मी तुम्हाला सांगते, भाज्यांचा लगदा मिक्सरमधनं करून आणला आहे मी. तर ते मी इथे ठेवते आणि वरणाला पण मी घोटून घेतलं आहे चांगलं. म्हणजे आता आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. तर तूप तापलं की जिरं घालते. त्यानंतर हा पुदिन्याची ही पानं आहेत, ही आपण जिरा राईस ठेवणार आहोत. त्या जिरा राईसवर पुदिना पानं आणि हा तळलेला कांदा घातला जातो. ही कोथिंबीर आहे, मीठ, हिंग, हळद आणि या 5 प्रकारच्या डाळी मी तुम्हाला दाखवल्या आहेत. तर त्यामुळे या डाळी मी आता उचलून ठेवते. डाळींचं काहीच काम नाही आहे आपल्याला.
त्यांचा हा जो मसाला आहे हा खूप टिपिकल मसाला असतो आणि हा असाच करायचा. टोमॅटो, कांदा, लसूण, 2 मोठ्या वेलच्या, त्यानंतर मी तुम्हाला लवंग टाकायला सांगितली होती, लवंगा याच्यात जास्त टाकायच्या. आणि फोडणी देताना आपल्याला तेजपान टाकायचं आहे. तर 2 मोठ्या लवंग वेलच्या आणि दालचिनी आणि लवंगा हे त्यांचं स्पेशल आहे. तर आता हे मी जिरं यात टाकलं आहे. हे जिरं फुटलं की आपण आता आपला हा मसाला टाकून घेऊया. हिंग आणि हळद टाकली की मसाला टाकू. हिंग टाकलाय मी. आणि हे वरण जेव्हा 5 डाळींचं वरण केलं तेव्हा त्यामध्ये तेल, मीठ, हिंग आणि हळद टाकलं होतं. त्यामुळे आता हे फक्त आपण हा हिंग या भाज्यांच्या हिशोबाने टाकलेला आहे. आता हे छान आपलं झालं आहे आणि याच्यामध्ये आपण हा मसाला घालूया, कारण हा मसाला जो आहे ना तो मटणासाठी वापरतात. म्हणजे त्यांच्या धानसाकमध्ये जेव्हा ते मटण घालतात त्यावेळेस ते हा मसाला वापरतात. आता धानसाक चव यायला हवी आहे म्हणून मी तोच मसाला व्हेज धानसाकमध्ये वापरलेला आहे. तर आता हे आपण मसाला टाकला आहे पण, आणि हा लाल मिरचीचा ठेचा लाल तिखट न टाकता मी यामध्ये टाकून घेत आहे. आणि हा आता आपला हे आता छान आपण होऊ देऊया आणि यात दुसरं काहीच घालत नाही. तेल आता याला सुटू देते. तेल सुटण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला घालावं लागेल. पाणी घातलं नाही तर तो मसाला खाली जळून जाईल. हा मसाला छान शिजून तेलामध्ये परतून निघेल. आणि हा धनसाक खूप पातळ नसतो. तेजपान फोडणीत नाही घातलंय, मी इथेच घालून देते, असं विसरून गेले तेजपान घालायला. पण आता तेल असल्यामुळे त्या तेजपानचाही वास छान वास याला येईल. हळूहळू तेल सुटून बाजूला यायला लागलंय.
आणि यात आपण टोमॅटो घातलं होतं, तर मी थोडंसं मीठ टोमॅटोसाठी, टोमॅटो शिजायसाठी यात थोडं मीठ घालते. भाज्यांमध्ये मीठ नाही, त्यामुळे ते मीठ इथे आता संपादून जाईल. खूपच सुंदर याचा वास सुटला. मी ज्या शाळेत काम करत होती तिथे त्या एका पारसी माझ्यापेक्षा खूप मोठ्या ओल्ड लेडी होत्या, त्यांनी मला हा धानसाक शिकवला आहे. तर मी आता तो धानसाक तुम्हाला दाखवते. पुन्हा थोडंसं पाणी घालून हा पुन्हा मसाला आपण आजूबाजूला त्याच्यात तूप सुटेसर, आपण तूप घातलं होतं, मी तेल म्हटलं आहे चुकून, पण हे तूप दिसतंच आहे. बघा तुम्ही, पाणी आटलं की तुपाची अशी लाईन बरोबर तिथे येते. आता याच्यामध्ये आपण हा वा काय सुंदर वास आला. भाज्यांमध्ये कोहळं आणि वांगं या दोन गोष्टी आणि कांदा, टोमॅटो, कोहळं आणि वांगं हे खूप जरुरी आहे, हे टाकलंच पाहिजे. त्याच्याशिवाय व्हेज धानसाकला अजिबात चव येत नाही. आणि आता आपण हे वरण जे आहे आपण शिजवलेलं आहे, पाच डाळींचं वरण, हे आपण यात घालून घेतो. आता या धानसाकमध्ये मिठाची चव मी थोडीशी बघणार आहे आणि मीठ नसेल तर मीठ टाकणार आहे. आपलं धानसाक तयार झालं. धानसाक म्हणजे काय? साक, शाक म्हणजे भाजी आणि धान म्हणजे धान्य, पण धान्य म्हणजे कडधान्य, गहू किंवा तांदूळ नाही. आता हे थोडंसं टेस्ट करते. थोडं मीठ यामध्ये हवं आहे.
धानसाक निखाऱ्यावर ठेवून उकळला जातो. नवीन घरामध्ये इलेक्ट्रिक शेगडीवर अगदी शेगडी सिम करून किंवा मग गॅस असेल तर गॅस सिम करून हे उकळलं जातं. मी गॅस सिम केलेला आहे. त्याला उकळी आली की ती भाजी आणि हे वरण मिक्स होऊन जाईल. आता हंडीमध्ये मी जिरा राईस केलेला आहे. ॲक्च्युअली ब्राऊन राईसच केला जातो. तर हा ब्राऊन राईस म्हणजे काय, तर तांदूळ आणि कांदा पूर्ण तुपामध्ये भाजून घेतात आणि मग तो कांद्याचं लेअर आणि भाताचं लेअर टाकून करतात. आपण ते काही करणार नाही आहोत. मी जिरा राईस तुपात केला आहे आणि वरती फक्त सजवायसाठी हा कांदा मी तुपामध्ये करून घेतला आहे. तर आत्ता आपण ते धानसाक उकळेपर्यंत आपली प्लेट सजवूया. आधी मी राईसच ठेवणार आहे. धानसाक उकळल्यानंतर धानसाक यात काढणार आहे, पण आधी मी ठेवते राईस. राईससाठी ही प्लेट घेतली आहे मी. राईसमध्ये तूप आणि मीठ मी टाकलं होतं शिजवताना, त्यामुळे आता चमच्याने हा राईस छान मोकळा करून घ्यायचा. मस्त मोकळा मोकळा राईस आपला तयार झालेला आहे. या राईसवरती हे बघा, अगदी मोकळा असा भात तयार झालेला आहे. या राईसवरती पुदिन्याची पानं घातली जातात आणि हा तळलेला कांदा मी फारच थोडा तळला, कारण आपली रेसिपी कमी होती, जास्त काही नव्हतं, त्यामुळे मी खूप नाही केलं आहे. त्यामुळे आता आपला राईस आपण ठेवला आहे. आता आपण फक्त धानसाक काढून घेणार आहोत. मी गॅस बंद केला आहे आणि धानसाक असंच घट्ट असतं. धानसाक आपल्या आमटीसारखं पातळ अजिबात नसतं. आणि मटण शिजवून या धानसाकमध्ये मिसळलं की तुमचा नॉनव्हेज धानसाक तयार होतो. आपला हा व्हेज आहे.
तर आपला हा धानसाक तयार झालेला आहे. आता या धानसाकवर आपण कोथिंबीर घालूया. कढईतल्या धानसाकवरही कोथिंबीर घालते. अतिशय अप्रतिम रेसिपी आपली तयार झालेली आहे आज. तर तुम्हाला नक्कीच ही आवडेल. एकदा वेगळी रेसिपी करून खायला, एकदा वेगळं धान्य करून खायला काहीच हरकत नाही आहे. तर बघा, हे आपलं खूप सुंदर असं राईस, जिरा राईस आणि धानसाक हे तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. अतिशय अप्रतिम लागते. 2-3 भाज्यांचे तुकडे, एखादं वांगं, एखादा बटाटा, एखादा कांदा असा उरला असेल तर तो टाकून तुम्हाला धानसाक करता येतो. तर माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. तुम्हाला जर आणि तुमचे खूप खूप आभार, कारण की तुम्ही माझी ही रेसिपी अतिशय शांततेने पाहिलीत. मनापासून तुमचे धन्यवाद.